नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण संवाद करत असतो. त्यांचा वार्ड जो आहे, तो परिसर आहे, तिथल्या समस्या काय आहेत, त्याच्यावर त्याचं सोल्युशन काय आहे, यापूर्वी झालेली कामं कोणती आहेत, पेंडिंग कोणती आहेत, त्या वार्डची समजा ब्ल्यू प्रिंट त्यांच्याकडे असेल की असा असा वार्डचा विकास व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये हे हे प्रकल्प व्हायला पाहिजे, त्याबद्दल आपण बोलत आहोत. आज पिंपरी चिंचवड शहरातील एक ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते ना आता नेत्याच्या भूमिकेमध्ये आहेत, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे राज्याचे प्रमुख, पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष, अखिल भारतीय नाट्य परिषदे पिंपरी चिंचवडचे संस्थापक अध्यक्ष, ज्यांनी नाट्य परिषदेची 2 अधिवेशनं या शहरामध्ये घेतली राज्यस्तरावरची आणि या शहराला खऱ्या अर्थाने सांस्कृतिक ओळख निर्माण करून दिली, ते भाऊसाहेब भोईर. भाऊसाहेब भोईर, आपलं स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
भाऊसाहेबजी हे फक्त पिंपरी चिंचवडचं सांस्कृतिक, आम्ही त्यांना पिंपरी चिंचवडचे सांस्कृतिक मंत्री म्हणतो. गेले 35 वर्ष राजकारणामध्ये आहेत ते. त्यांच्या वडिलांपासून, 86 पासून त्यांच्या वडिलांपासून थोडक्यात राजकारणाचा जे बाळकडू आहेत त्यांना मिळालेले आहेत. म्हणजे त्याच्यात काँग्रेसमध्ये युवकचे अध्यक्ष होते, शहर अध्यक्ष होते, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा त्यांनी महापालिकेमध्ये राष्ट्रवादी वाढवण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे, महापालिकेमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून. त्याशिवाय 92 पासून ते नगरसेवक आहेत. याशिवाय चिंचवड विधानसभा त्यांनी 2 वेळा लढवली, काही ठिकाणी अपयश आलं, परंतु आजही पिंपरी चिंचवड शहरातला एक खंबीर बुलंद आवाज, रोखठोक भूमिका, अभ्यासपूर्ण माहिती, हे सगळं म्हटलं की भाऊसाहेब भोईर यांच्याकडे पाहिलं जातं. आता ते आयुष्याच्या अशा वळणावरती आहेत आणि ते स्वतःला पुन्हा तिथं आजमाव पाहत आहेत की त्यांचा जो प्रभाग आहे, भोईरनगर, दळवीनगर, वाल्हेकरवाडी हा जो प्रभाग आहे, त्या प्रभागामध्ये पुन्हा एकदा ते जनतेकडे कौल मागणार आहेत. त्यांच्या मनामध्ये शहराबद्दल काय आहे हे आपण नेहमी जाणत असतो. शहरातले कोणकोणते विषय, राजकीय विषय असू द्या, शहराच्या समस्या असू द्या, याबद्दल भाऊसाहेब ही अगदी म्हणजे त्या बाबतीमध्ये त्यांचा हातखंडा आहे. ते विषय सोडवायचे कसे, राजकारणामधला समन्वय कसा साधायचा, या बाबतीमध्ये त्यांना म्हणजे त्यांचे बरेच फॉलोअर्स भरपूर आहेत. त्यांच्याबरोबरचे नेते खासदार आमदार झालेत, पण भाऊसाहेब भोईर आजही जमिनीवरती आहेत. ते तरी ते जमिनीवरती आहेत. कदाचित उद्या नगरसेवक झाले तर या शहराचे महापौर म्हणून सुद्धा त्यांना संधी मिळू शकते, अशी पण परिस्थिती आहे. भाऊसाहेबजी, मला पहिले सांगा, पिंपरी चिंचवड शहराचं राजकारण तुम्ही नेमकं कसं पाहतो आजच्या परिस्थितीमध्ये?
खरं तर आता थोडं आम्ही पण आता सत्तेत असल्या कारणानं थोडे काही निश्चितपणे आम्हाला बोलण्यावर बंधनं येतात, पण आपली तिसरी आख आहे, आपण सुद्धा रोखठोक आहात, आपण सुद्धा सत्यवादी आहात. त्यामुळं पिंपरी चिंचवड शहराचं विशेषतः प्रशासन कालखंडामध्ये अंकुशच नव्हता नगरसेवकांचा, तो पक्षाचा म्हणण्यापेक्षा नगरसेवकांचा.
नगरसेवकांचा.
त्यामुळं मनमानी म्हणण्यापेक्षा हे काम योग्य आहे, हे काम अयोग्य आहे, ह्यातून उत्पन्नाचा स्रोत कमी होईल असं काय सांगणार कुणी, अंकुश ठेवणार कुणी नव्हतं. मला वाटतं की आता पहिल्यांदा कर्जबाजारी झालेली आहे महानगरपालिका.
हो हो, प्रथमच आहे, फर्स्ट टाइम.
प्रथम माझ्या आता 35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 30 वर्षाच्या पहिल्यांदाच मी ऐकतोय की कर्ज घ्यावं लागलं महानगरपालिकेला. आणि याचं नियोजन करणारा एक अंकुश असणारं कुणी पण एक नेतृत्व लागतं खंबीर, की त्या नेतृत्वाची विश्वासार्हता इतकी मोठी असावी लागते की कोणत्याही नगरसेवकाला त्यांनी सांगितलं की हे काम करू नका, तो देखील काळ मी पाहिलेला आहे. ते रामकृष्ण मोरे होते, स्वतः अजितदादा देखील ते नाकारता येणार नाही.
बरोबर.
अजितदादांनी सांगितलं हे करायचं करायचं, रोड वायडिंग मोठी करायची, दिलीप बंडना सांगितलं करायचं करायचं, असं सांगणारच कोण नाहीये. आता फक्त काय नाही, माझ्या मतदारसंघामध्ये करा, माझ्या प्रभागामध्ये करा, ह्याच्या पलीकडं फार अशी दृष्टी ठेवून कोण काम केलं नाही ह्या 8 वर्षामध्ये.
आता कोणीच बाप माणूस कोणीच नाही.
आणि निश्चित त्याचे परिणाम अख्खं शहर भोगतंय.
अच्छा.
आपण आपलं शहर जरा जास्तच संवेदनशील आहे, कारण का ह्या शहराला आपलं शहर म्हणणारे आणि काय आहे, काही मंडळी राजकारणासाठी विभागावाईज त्याची विभागणी करतात.
हा हा,
मी ह्या जिल्ह्याचा, मी ह्या तालुका. मला असं वाटतं की तुम्ही या ठिकाणी आपला सातबारा टॅक्स आहेत, आपला सातबारा आहे, तुम्ही चिंचवडकर म्हणा.
अगदी अगदी बरोबर.
त्या दिवशी पिंपरी चिंचवडकर, तुम्ही ह्या शहराचे आहात, तुम्ही मालक आहात, सर्वच मालक आहे, कुणी कुणाचे मालकी हक्क नाही आहे पिंपरी चिंचवड.
या शहरात कर्मभूमी तुमची ही म्हटलं.
हा, पण ते काही राजकारणी मंडळी इतके विचित्र आहेत की त्यामुळे ह्या शहरावर, त्या महानगरपालिकेवर म्हणतात आम्हाला काय करायचं, आम्ही कुठे इथले, आणि ते स्वतःच म्हणतात आम्ही इथले नाही.
बरोबर बरोबर,
हे करणारे जी प्रवृत्ती आहे ती चुकीची आहे.
ती चुकीची आहे.
आणि मी नेहमी सर्वांना सांगतो, कारण मी जिथं राहतो तिथं मोजून आम्ही 6 भोईर आहेत, पण मला 25 वर्ष लोक निवडून देतात ना, ते म्हणत नाही ना तू ह्या गावचा आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
मला मुळात गावाच्या बाहेरच आम्ही राहायला आलो लहानपणी वडिलांनी आणल्यानंतर. त्यामुळे माझे नातेवाईक कोण, माझ्या संग जो चांगला आहे, मला जो निवडून देतात ते माझे नातेवाईक, ते माझे भाऊबंदकी. त्यामुळं असा भूमिका ठेवून माझ्या पाठीमागे सर्व लोक आजपर्यंत उभी राहिली. मी कधी भेदभाव केला नाही, त्यामुळे लोकांनी मला कधी ते म्हणले आमचा हा कार्यकर्ता आहे, त्या भूमिका.
बरोबर बरोबर.
आणि माझं वय किती जरी झालं तरी मी कार्यकर्ता म्हणूनच मला आनंद वाटतो.
आणि नेत्याच्या भूमिकेत तुम्ही गेलात नाहीत कधी. बरोबर
कशासाठी काय तात्पुरता असं, एक तर मग आपण भिक्षुक असतो, मतांची भिक्षुक असतो आपण, तर त्यांनी त्याच लेवलने राहायचं असतं.
बरोबर.
त्यामुळं मला ह्या शहराच्या बद्दल थोडी निश्चितपणे थोडं वाईट वाटतं काही गोष्टी.
नाही, हे खरं आहे की प्रशासकीय राजवटीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गैरव्यवहार, भ्रष्टाचार, अनागोंदी
आता तुम्हाला एक तुम्ही बघा, तुम्हाला लोकांना दर मंगळवारी स्थायी समितीची बैठक असली तर तुम्हाला चर्चेला काहीतरी विषय असायचा.
विषय असतो. आता काहीच विषय येत नाही.
आता 8 वर्ष झालं कसं सुरळीत आणि सराईतपणे चाललेलं आहे, काही तुम्हाला बातम्या नाही, म्हणजे म्हणजे याचा अर्थ काही होतच नाही का?
दरोडेखोर दरोडा घालतायत.
<laughs> काय आता असं म्हणणं, आता ते काय तुम्हाला माहिती येतं म्हणल्यावर ताक, परंतु लोकप्रतिनिधी किती वाईट असतात, लोकप्रतिनिधीच हे करतात. मग आता 8 वर्षात एकही बातमी आली नाही, म्हणजे याचा अर्थ 8 वर्षामध्ये एकही निविदा निघाली नाही का?
एकदम स्वच्छ नाही, सरळ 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 सरळ.
चालतं आता काय आहे बघू, आहे घोडं मैदानात आहे.
नाही, तुम्ही त्यासाठी महापालिकेत यायला पाहिजे.
हो, मी येणार ना महानगरपालिकेत.
मला सांगा, तुम्ही ज्या चिंचवड आणि दळवीनगर हा तुमचा जो प्रभाग आहे, ह्या प्रभाग नेमका तो प्रभाग आता तुम्ही 25-30 वर्ष तिथले पालक आहात.
बरोबर.
अगदी तुम्ही नगरसेवक नव्हता तेव्हापासूनही तुम्हाला माहिती आहे. तुमचे वडील तिथले प्रतिनिधी होते पहिले, आता नंतर तुम्ही प्रतिनिधित्व करता. तिथले नेमके समस्या काय आहेत, तुमच्या डोळ्यासमोर तो परिसर कसा विकसित झाला, काय आणखीन प्रोजेक्ट तुमच्या डोळ्यासमोर आहेत?
मला चिरेकरजी, तुम्हाला मी धन्यवाद देतो की आपल्या माध्यमातून मला व्यक्त होण्याची संधी मिळते. मी राजकारणात कधी मतांच्या लाचारीसाठी कधी खोटं बोललेलो नाही आणि कधी कोणतंही खोटं काम कधी केलेलं नाही.
बरोबर.
मी ह्या ठिकाणी मला अभिमान आहे, मी त्या प्रभागात राहतो. तो प्रभागात मुळात त्या टायमाला विस्कळीत होता.
हा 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 हा
आता 2001 साली काय घडलंय, 2001 ते 2007 पर्यंत, ते 2001 साली जर जन्मलेला पोरगा आता 26-27 वर्ष झालेला आहे, त्याला काय वाटतं हे सगळं आपोआपच किंवा काय.
करेक्ट करेक्ट.
मुळात तो परिसरच विचित्र म्हणायला गेलं म्हटलं तरी चालेल, कारण का सगळे टापू होते आणि सगळ्यात मोठं आव्हान होतं मला प्राधिकरणाचं.
अच्छा
म्हणजे महानगरपालिका प्राधिकरणात काम करू शकत नव्हती, प्राधिकरण महानगरपालिकेत काम करू शकत नव्हतं.
अच्छा अच्छा, दोन्ही द्विधा मनस्थिती.
हा तो परिसर ना, बिजली नगर, वाल्हेकरवाडीचा चिंचोडे नगर अख्खं आणि वाल्हेकरवाडीचा अर्धा भाग जो आहे तो अख्खा प्राधिकरणामध्ये ना.
तो प्राधिकरणात. हम्म.
पण माझं मोरया गोसाईचा आशीर्वाद म्हणा की मला काहीतरी पुण्य केलाच नाही वडिलांनी, आई वडिलांच्या पुण्याने मला ते संधी मिळाली.
हम्म.
मी 2001 साली रामकृष्णजी मोरे यांनी मला प्राधिकरण सदस्य केलं आणि लगेच 2002 साली मी तिथला नगरसेवक झालो.
हम्म, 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 हम्म. अच्छा, बर.
मग मी एक तिथली परिस्थिती पाहिली, एक तर घरोघरी फिरायचं त्या कालखंड होता, त्या टायमाला 28 हजार लोक होते, आता 58,000 झाले.
अरे बाप.
त्यामुळं त्या जे नवीन जी जन्माला आलेली पिढी आहे ते त्यांना ते काय कल्पना नाही, त्यांना वाटतं की हे, आणि जुनी लोक जे आहेत ते आहेत, त्यांना माहिती आहे काय केलं. तर मी त्यावेळेस सगळी रस्त्यावर लोक म्हणजे माळरानावर शौचा करण्यासाठी लोक जायची त्यावेळेस. आणि मी म्हणायचं पिंपरी चिंचवडचं हब मध्ये मध्ये येते, पण त्यांची लोकांची काही चूक नाही, प्राधिकरण होतं.
हो.
मला भाग्य मिळालं असं काम करण्यासाठी. मी पहिलं काय केलं असेल तर त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सर्वात महत्वाचा विषय, कारण का तो फिल्ट्रेशन प्लांट बांधायला जागाच उपलब्ध नव्हती.
हम्म, हम्म. अच्छा, तो त्यावेळेस. अच्छा.
तर मी देव संस्थांकडून, तत्कालीन देवकुमार देव होते, आणि त्यावेळेस मी देव संस्थांकडून 10 गुंठे जागा ताकदीनं मिळवली.
हम्म, हम्म. बर.
महानगरपालिकेला ती घ्यायला लावली, साधं कुळ होतं ते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून ते विलास वालेकरांचे मी आजही आभार मानतो की त्यांनी ती त्या टायमाला जागा मला दिली.
दिली. हम्म, हम्म.
आणि तुम्हाला सांगतो की आज वाटतं ते मी शौचालय बांधलं घरात, पण ती सगळी त्या काळातली ती पुण्याई आहे.
अच्छा, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा पहिला सोडवला तुम्ही.
अंडरग्राऊंड येण्याचा बिजलीनगर, चिंचवडे नगर, वाल्हेकरवाडी हा जो सगळा आता जे नावं वेगळी वेगळी मध्ये हे झालेले आहेत वस्त्या, चिंतामण नगर, सगळे सगळे आमचा आनंद चिंचवडे राहतो त्यात तो परिसर सगळा, हा रजनीगंधा, ही सगळी जी त्या टायमाला अंडरग्राऊंड ड्रेनेजचे ते मला करण्याचं सद्भाग्य मिळालं आणि लोक मला मी ते द्यावंच त्यावंच लावलं.
बरोबर. रजनीगंधा सोसायटी. अरे वा, क्या बात है. हम्म, हम्म, हम्म.
नंतर टापू होते वेगळे, बिजलीनगर, प्रेमलोक पार्क, दळवीनगर, काही संबंध नाही.
हा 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 बरोबर बरोबर.
वाल्हेकरवाडी, बिजलीनगर काही संबंध नाही. प्राधिकरण आणि बिजलीनगर काही संबंध नाही.
सगळे पॉकेट्स होते असे.
पॉकेट्स होते. मग मी त्यावेळेस विचार केला की बाबा रेल्वेवरचा ब्रिज करायला मला जसा भोईरनगरचा ब्रिज केला त्याला 20-25 वर्ष लागले, पण त्यावेळेस तो त्या टायमाला तिकडे संजय काळे होता नगरसेवक, मी इकडे नगरसेवक होतो.
हो, बरोबर. बर.
मग त्या टायमाला मी तो ब्रिज करण्याचा पाठपुरावा केला आणि प्राधिकरण बिजलीनगर एक करून टाकलं.
अच्छा, बर बर.
ऐतिहासिक ब्रिज, रस्ते बघा, रस्ते लाईट करायला फार लोक लागत नाही, ते काय इंजिनियर सांगतो आपण करून टाकतो. आणि ते रेल्वेकडून करून घेणं म्हणजे केवढं.
नाही नाही, बरोबर त्याला.
मग त्या टायमाला संजय काळेचं नगरसेवक पलीकडे होतं, मी अलीकडे होतो.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्या टायमाला मी तो ब्रिज केला, 100 फुटी स्पाईन रोड प्राधिकरणाचा सदस्य असल्या कारणानं तो रोड मी केला.
हो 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 हो.
80 फुटी रोड जो आहे तो जुना आकुर्डीच्या ब्रिज आकुर्डीच्या रेल्वे खाली असं मोरीत येतो बघा आपण, आणि तो असा कर मारलाय बघा, असं करून असं केलं मग 80 फुटी रोड आहे, तर तो सरळ जात होता.
हो हो, बरोबर बरोबर. हा. हो हा हो हो. बरं.
तर 80 ते 90 शिक्षक तिथं राहत होते, शिक्षक कॉलनी होती, ते अख्खी घरं जात होते.
बरं. कॉलनी होते ते, शिक्षक कॉलनी होती. हम्म, हम्म, हम्म.
पहिला मी माणूस आहे प्राधिकरणाचा डीपी चेंज करून आणला, विलासराव देशमुख होते, ते 80 घरं मी वाचवली.
बरं. छान.
त्या ठिकाणी सगळे रोड जे आतले अंतर्गत रस्ते आहेत ते वाल्हेकरवाडी ते चिंचोडगाव जाणारा एवढासा रस्ता होता,
हो, छोटा होता रस्ता पूर्वी, बरोबर.
प्राधिकरण इकडं आणि इकडं महानगरपालिका, मी तो रस्ता अख्खा केला.
मा हम्म. बर.
आणि ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून मग बिजलीनगरमध्ये गार्डन नव्हतं, बिजलीनगरमध्ये गार्डन केलं, व्यायामशाळा केली, विरुंगळा केंद्र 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 केलं सगळ्या परिसरामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि इकडं काय झालं की इकडं प्राधिकरणाचं अनधिकृत बांधकामाचा एवढा स्तोम वाढला, त्यामुळं ताब्यातच नाही घेता आली.
हम्म, हम्म. आरक्षण ताब्यात नाही. हम्म, हम्म.
मग दुसरं एक मला चिलेकरजी सतत म्हणून खायचं की सारखी पाण्याची तक्रार यायची.
अच्छा.
बिजलीनगरची एकच टाकी, त्या बिजलीनगरच्या टाकीवर चिंचोडगाव अख्खं, भोईरनगर, दळवीनगर, वाल्हेकरवाडी, किवळे, रावेत, मामुर्डी, सेक्टर 30, 31, 29 एका टाकीवर, मग दोन टाक्यात येत होत्या.
होय. बर. त्या एका टाकीवर. बर. हम्म, हम्म, हम्म.
तर मला रामकृष्णजी मोरे नेहमी सांगायचं की पुढचे 50 वर्ष 25 वर्ष डोळ्यासमोर ठेवून काम करायचं. मग मी त्या टायमाला प्राधिकरण सदस्य होतो, त्यामुळं मला आता काय करायचं, टाके टाकायला जागाच द्यायना कोणी, जागा नाहीच आहे, सगळ्यांची प्लॉटिंग केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर मग मी DY पाटीलच्या त्या पलीकडे रेल्वेच्या कडेला 52 गुंठे जागा बघितली.
बर.
आणि त्या टायमाला असीम गुप्ता इथं आयुक्त होते.
आयुक्त होते. हा हा.
आणि तिकडं आमचेच कासार साहेब का पोखरकर होते वाटतं, पोखरकर का होते, प्राधिकरण सीओ होते.
पोखरकर होते, पोखरकर होते, बरोबर, सीओ होते.
आता ते सगळे कडक अधिकारी, नाही नाही माझ्या टायमाला कासार साहेब होते त्या टायमाला, नंतर पोखरकर आले.
बर, हा हा.
तर कासार इतका विचित्र माणूस की विचित्र म्हणता येणार नाही, शब्दप्रयोग चुकीचा आहे, कडक माणूस, अतिशय प्रामाणिक, म्हणजे हा ते म्हणजे काय त्यांना काय घेणं देणं नाही, सारखी बदली व्हायची त्यांची.
कडक माणूस, तुकाराम कासार.
पण तर तो 52 गुंठे, मी इंग्रजांच्या काळातला एक कायदा होता की गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट अत्यावश्यक बाब जी असते अत्यंत, त्याच्यात हा 1 रुपया स्क्वेअर फूटने जागा देता येते.
त्याच्यात मोफत जागा देतात,
आणि पाण्याच्यासाठी असीम गुप्ताने त्या टायमाला वाकडला 17 गुंठे 17 लाखात घेतली. मी चिलेकर जी ती 52 गुंठे, ते पण रावेसारख्या ठिकाणी 5200 रुपयात जागा घेतली.
<laughs> 1 रुपया नाम मात्र जागा.
राजन पाटील त्या टायमाला पाणी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता होता, नाव त्या टायमाला माहिती मला.
आधी.
आणि मग मी म्हणलं की ते केलं. आणि मग ही टाकी, ह्या टाकीवर मग त्या टाक्यांचं काम चालू केलं.
बर.
त्या 5 वर्षामध्ये मी ते सगळ्या टाक्या पूर्ण केल्या.
म्हणजे त्या पुलाच्या जवळच्या 2 टाक्या आहेत मोठ्या त्या का?
त्या त्या त्याच्यावर सगळं डिपेंड होतं. आता मग नंतर रावेतला मी किवळे रावेत सगळं जो आहे मामुर्डी सेक्टर 30 31 29 तो पट्टा त्या टाकीवर टाकला.
इस्कॉनच्या बाजूला आहेत ते 2 टाक्या.
त्या हा ते भाऊसाहेब भोईरनी जागा घेतलेली.
हा, क्या बात आहे, छान.
ते नगरसेवकाचा काय संबंध येतो?
3 टाक्या आहेत मला वाटतं, 3 टाक्या आहेत.
हो, 3 टाक्या 52 गुंठे जागा घेतलेली. आता तिथं कासार साहेब म्हणले ते असं कसं एवढं मोठं नुकसान करताय, मग तो कायदा दाखवला त्यांना. आणि त्यांना म्हणलं साहेब तुम्ही सांगा लेखी नाही देता येत, मग मी बघतो. आता त्यांना माहिती आहे मी डायरेक्ट विलासराव देशमुखांकडे होतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने अशी चटर पटर काम छोटी मोठी तर ते काय कुणी करतं. पण मला आनंद आहे की मी त्या भागात फिरताना पाण्यात आतापर्यंत पुढच्या 25 वर्षापर्यंत सोडलाय.
बरोबर. पाण्याचा प्रश्न पहिला, ड्रेनेजचा प्रश्न सोडवला. बरोबर बरोबर.
आणि नंतर मी परत नगरसेवक झालो 2007ला.
हम्म, हम्म, हम्म.
मग तो भाग माझ्याकडून गेला, पण तो पण मी सगळं करून टाकलं होतं तिथं.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
मग तिथं हा भाग आला परत, मी म्हणलं अरे आता परत लोकसंख्या वाढेल, म्हणून हा भोईरनगर, प्रेमलोक पार, दळवीनगर, इंद्रानगर, उद्योगनगर ह्याच्यासाठी वेगळी टाकी करू.
बर, अच्छा.
आणि चिलेकर मी माझ्या शेतातून रस्ता दिला आणि MIDCची जागा मिळवली फुकट.
बर. हो हो, ते पंपिंग स्टेशन जागा मिळाली.
हा, ती MIDC जागा मिळाली.
हम्म,
त्या टायमाला आशिष शर्मा आयुक्त होते.
हम्म, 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 हम्म.
आता आशिष शर्माला म्हणलं की आशिष शर्मा साहेबांना म्हटलं, आणि आयुक्त लेवलचे सगळे व्यक्ती माझ्या मनापासून मैत्री करायचे, कारण माझं पर्सनल इंटरेस्ट काहीच नव्हते. त्यामुळं मी त्या पद्धतीने ते काम केलं आणि मग त्या परिसरामध्ये ती टाकी बांधली.
बर.
मग आणखीन लोड चिंचवडचा कमी केला मी, वालेकरवाडीचा हे केलं.
हा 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 हा.
ही सगळी नियोजनं केली. प्रेमलोकून बिजलीनगरला जोडणारा ब्रिज मीच केला आहे त्या काळामध्ये.
अच्छा, बर. प्रेमलोक आणि बिजलीनगर मध्ये.
हो, प्रेमलोक हा मध्ये मध्ये फिरून जायला लागायचं. ज्ञानप्रबोधिनी, सेंट उर्सुला, सगळ्या शाळेत कोणाला जायचं असेल तर तुम्हाला फार चिंचवड गावातनं जाऊन पवनानगरमधनं बिजलीनगर मार्गे जायला लागायचं.
आणि ते पूर्वी ब्रिजच्या खालून जायला लागायचं, नंतर तोही ब्रिज बांधला आपण.
हा दळवीनगर तो ट्रॅक, रेल्वे ट्रॅक ओलांडून जायला.
असे सगळी जी मोठी काम, उद्योगनगर ते भोईरनगर जोडणारा रस्ता मी केला.
अच्छा.
एस्केप कंपनीचा जो कॉर्नर आहे ते बिजलीनगरचा, तो मी केला.
हा.
सर्वात अवघड काम सांगतो, म्हणजे त्या निमित्तानं मला तुम्ही संधी दिली, तुमचे मी धन्यवाद, आभार मानतो.
नाही नाही, बोला बोला, ते लोकांना माहिती झालं पाहिजे.
रस्टन कॉलनी पासून सोडली की पुढं एस्केप कॉलनी सोडली की पुढं रोड असा अरुंद होत जायचा आणि नंतर तो पहिला रोड असा होता, तर तिथं खूप ऍक्सिडेंट व्हायचे.
अच्छा.
पण तिथं प्रॉब्लेम काय आहे कोणाला माहित नाही. त्या बिजलीनगरमधनं कितीतरी गावांना तिथं लाईट, तिथून लाईट जाते, तिथं बटन आहेत म्हणून बिजलीनगर नाव पडले.
बर. अच्छा.
MSEBचं ऑफिस आहे तिथे, तिथून कितीतरी गावांना 100-125 गावांना तिथून लाईट जाते.
बरोबर. 8 हाय टेन्शनच्या लाईन संपूर्ण परिसरात येते.
हा, तर अनिल डिगेकर म्हणजे सगळ्या वायरी त्या तिथून आहेत, ते काढायला खूप अवघड जातं. म्हणलं साहेब अवघड आहे म्हणतो तुम्हाला सांगतो ना, सगळं काम तर कोणी करतं, ते बघा ना कसं दिसतं. म्हणलं असं डायरेक्ट असं एकदम असं बॉटनिक होतं, ऍक्सिडेंट झाले ते कितीतरी.
बॉटल नाही होता एकदम.
एस्केपचा कॉर्नर असल्यामुळे तो कॉर्नर असा कर होता डायरेक्ट असा, डायरेक्ट माणूस आले की तिकडून आले की डायरेक्ट हेच व्हायचं.
माहिती माहिती.
तर मग ते म्हणले चल ठीक आहे. आणि अनिल डिगेकर माझे आयुक्त खास मित्र झाले नंतर. आजपासून भाऊसाहेब भोईर यांचा वार्ड मी दत्तक घेतला म्हटले.
क्या बात.
आता मला दत्तक घेतलं तर चटर बटर काम सांगून उपयोग नाही, आपण मोठेच मोठेच काम करायचे.
मोठी कामं घेतली.
मग म्हणलं साहेब मला हा रोड रुंद करू. अरे म्हणले ते एवढं अवघड आहे. मला अवघड आहे म्हणून तर तुम्हाला दिले ना. आणि त्या माणसाने मी आज आपल्या माध्यमातून त्यांचे माझ्या प्रभाग क्रमांक 17च्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. ते कुठं असतील ऐकतील, रिटायर झाले आता, पण ते काम मी ते टायमाला मी त्याचा ॲडव्हान्टेज घेतला.
क्या बात.
अजून मुलांचं जाय करण्यासाठी पांढरकर दळवीनगर चाळ तिथं मी रेल्वेवरचा ब्रिज लोखंडी तोही मी केला.
हा, तो लोखंडी पूल बांधला होता.
आमच्या परिसरामध्ये तर मी तिथे नंदन म्हणजे प्रेमलोकमध्ये सुंदर गार्डन, मी क्रीडांगण तिथं ठेवलं होतं भोईरनगरचं, अजून व्यायामशाळा, विरुंगळा केंद्र, ते हा सगळं म्हणजे तो परिसर माझा.
अच्छा, ते सगळं. हा, प्रेमलोक पार्कच्या परिसरात
मी तिथं माझ्या इथं माझ्या परिसरामध्ये एकही वायर दिसणार नाही तुम्हाला, सगळं अंडरग्राऊंड, अख्खा अंडरग्राऊंड केबल करून टाकले.
सगळं अंडरग्राऊंड केबल. क्या बात.
वारा येऊन दे, पाऊस येऊन दे, काय दे, लाईट जाणार नाही. त्यामुळे हे सगळे ऐतिहासिक कामं करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून खरं तर लोकांना जे नवीन पिढी 2001 नंतर जे आलेली आहेत, तर मी आपल्या माध्यमातून उलट लोकांना हेच सांगतो की नगरसेवक पदासाठी उभं राहणाऱ्या माणसाचा पहिला इतिहास तपासा.
ते पाहिजे, ते पाहिजे.
माणसं बघून निवडून द्या, नाही तर काय वाट लावतात महानगरपालिकेची लोक.
काय निवडून गेल्या परत कुणी तोंड दाखवत
मी कुणावरही टीका करत नाही, माझा कुणावर आकस नाही. पहिली गोष्ट, माझा प्रतिस्पर्धी कुणीच नाही, माझा प्रतिस्पर्धी मीच आहे.
नाही. बरोबर.
मी सकाळ उठून चांगलं नाही वागलो तर मीच नालायक ना. त्यामुळं मी कलाक्षेत्रामध्ये या शहराचं नाव तुम्ही कुठे उंचीवर नेलं तुम्हाला कल्पना आहे.
नाही तर ते काय वाटत.
ते अर्थात ते सगळं क्रेडिट मोरया गोसावीला जातं, क्रांतीवीर चाफेकरला जातं.
बरोबर.
त्यामुळं मी माझा ते क्रेडिट घ्यायचं नाहीये, पण ती पुण्याई ते शहराची माझ्या पाठीमागे आहे. परंतु जरा लोकांना जरा थोडं डोळसपणे मतदान करा.
नाहीतर ह्या महानगरपालिकेचे सगळे पैसे प्रचंड अर्थकारणाच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात.
ते प्रचंड लोट झाले, ते काय विशेष नाही.
त्यामुळे तुम्ही पार्श्वभूमी पाहून मतदान करावं. नालायक असेल तर देऊ नका, लायक असेल तर द्या.
भाऊसाहेब, तुम्ही आतापर्यंत गेल्या 20-25 वर्षामध्ये केलेली कामं सांगितली, आता कोणती कामं अशी शिल्लक, म्हणजे लोकांनी तुम्हाला आता निवडून द्यायचं, तुम्हाला म्हणावं लागेल की निदान अपील करावं लागेल की मला या कामासाठी तुम्ही ज्यावेळी मतं मागायला जाणार तर ही ही मी कामं केलेली आहेत, पुढची कामं मला करायची आहेत. कोणती अशी कामं आहेत की जी राहिलेली आहेत, म्हणजे लोकांनी तुम्हाला मत का द्यावं?
आता एक तर सर्वात महत्वाचं म्हणजे की कचऱ्याचा एक मोठा प्रश्न जो आहे, कचरा आता हे ठीक आहे, मोठी ब्रिज बीच हे कनेक्टिव्हिटी झाली, सगळं झालं, त्या ठिकाणी ओला कचऱ्याचं किंवा ओला कचरा, सुका कचरा त्याचं नियोजन व्यवस्थित आता महानगरपालिकेने चालू केलेलं आहे. STP plan किती आपल्याला वाढवता येईल, रस्त्यावर जे कचरा टाकणाऱ्यांचं कसं आपल्याला हे करता येईल, प्रबोधन करता येईल. त्याचबरोबर मी काल एक दोन दिवस आम्ही बाल जत्रा घेतली होती चिलेकरने, तर एवढी प्रचंड गर्दी उसळली, याचा कारणच असं की लहान मुलांना मैदानच नाही.
अच्छा, बर. मैदान नाही, अगदी बरोबर.
खूप वाईट वाटलं मला की खूप
आरक्षणातले बरेच प्लॉट मला वाटतं तसेच पडले.
तसेच पडलेले आहेत. आणि वाईट काय वाटतं की गोरगरिबांच्या मुलांना त्यांच्या तब्येती पाहिले मी, त्यांचं पोषण व्यवस्थित होत नाही, तो अवेअरनेस नाही. हे लाखो करोडो लोक पाण्यात टाकतात, त्यांचं तर पोषण कसं आहाराच्या दृष्टिकोनातून बाल मनावर हे होईल.
बरोबर बरोबर.
आणि त्यांना खेळायसाठी मला काहीतरी करायचंय, ते कुठून काय जागा उपलब्ध करायची, कशी करायची, मी आत्ताच काय सांगत नाही, परंतु
अच्छा, नाही पण असं काय तुमचं गणित असं ना की माझ्या वार्डमध्ये हा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये पूर्वी रिझर्वेशन मध्ये 10 प्लॉट होते, 5 विकसित झाले, 5 राहिलेले, अशी काही रिझर्वेशन आज
रिझर्वेशन काय आहे PMRDचे, आता ते काय झालं, प्राधिकरणाचे होते, आता ते PMRD कडे गेलेले, वर्ग झालेले आहेत.
EMRD कडे
आता PMRDचे काही प्लॉट मी तिथं पाहून ठेवलेले आहेत, ते काही उपलब्ध आहेत.
बर.
तर त्या दृष्टिकोनातून आत्ताच काय बोललो तर त्याच्यावर आत्ताच काहीतरी व्हायचं म्हणून तो प्रश्न मी काय आता घेत नाही. परंतु हे काय, दुसरी गोष्ट मला सर्वात महत्वाचं म्हणजे जसं तुम्ही संगम घाटापासून तर पार येरवड्यापर्यंत संपूर्ण नदी सुधार प्रकल्प झालेला आहे.
हो हो हो. अच्छा, बरोबर, अगदी बरोबर.
तर मला वाल्हेकरवाडीपासून तर पार पवना मंदिरापर्यंत, पवना नदी
हो चिंचवड आपलं मोरे गोसावीपर्यंत
मोऱ्या गोसावी तो जो पट्टा आहे ना, तो मला नदी सुधार, हा मला नदीच्या किनारून रस्ते करायचे, कनेक्टिव्हिटी, जे टू व्हीलर, सायकल, वॉकिंग संध्या सकाळची तो परिसर, ते भले मग केंद्रातून माझा सत्ता आमची देशात पण आहे, राज्यात पण आहे, आणि त्या दृष्टिकोनातून मी त्याचा ॲडव्हान्टेज घेणार आणि मी त्यांना सांगणार की तो मला एक कनेक्टिव्हिटी करून द्या की तिथून माणूस इकडे या चिंचोडे नगरला जा, चिंचोडे नगर बिजली नगरला जा, कनेक्टिव्हिटी आतल्यात वाढली पाहिजे.
तो पॅरलल रस्ता संपूर्ण नदीच्या किनारचा रस्ता. बरोबर बरोबर. कनेक्टिव्हिटी वाढवायची असेल
हे जे नदी जे आहेत ना, नदीच्या शेजारची जी गावं आहेत ना, त्यांना ती अटॅच झाली पाहिजे. म्हणजे तुमचा जो जे टू व्हीलरचे ऍक्सिडेंट होतात, सायकलीचे ऍक्सिडेंट, सायकलला तर फिरायला जागाच नाही, मग काही नाही उपयोग.
जागाच नाही, जागाच नाही. सायकल ट्रॅक नावाला केले ते, त्याचा काय उपयोग?
मग ते कनेक्टिव्हिटी करा ना तुम्ही. आता मला तिथून पिंपरीला जायचं तर नदीतनं मी 2 मिनिटात जाईल.
डायरेक्ट जाऊ शकतो, बरोबर आहे.
तर ते
तो आहे डीपी मध्ये तो रस्ता आहे, तो संपूर्ण नदी किनारचा रस्ता आहे.
आपल्याकडे डीपी मध्ये भरपूर काय आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं का?
त्याची अंमलबजावणी.
आता कसं आहे, माझी जागा असेल, मला तिथं बांधकाम व्यवसाय करायचा असेल तर मग ती लवकर रस्ते होतात. तुम्ही रस्ते जे अत्यावश्यक आहे ते करा ना. मी पण बांधकाम व्यावसायिक आहे, पण धंदा करण्यासाठी काय महानगरपालिकाच लागते थोडी.
बरोबर बरोबर. नाही नाही, त्याचा काही संबंध
हा व्यवसाय करायला तुम्हाला बाकीचे पण आहेत ना, महानगरपालिकेतच चोऱ्या माऱ्या केल्याने माणूस मोठा होतो असं काही नाहीये.
नाही.
तुम्हाला भरपूर आहे ना व्यवसाय करायला माध्यम.
मग त्या भागातला एक मोठा प्रश्न, दाट लोकवस्ती तुमच्या चिंचवडे नगर किंवा हा संपूर्ण जो परिसर म्हणतो त्या प्रभागामध्ये येतो ना, तो चिंचवडे नगर, तुमच्या बिजली नगर ह्याचा जो संपूर्ण पट्टा आहे, रेल्वे लाईन पासून तर अगदी पार चिंचवड गावापर्यंत, त्या जैन विद्यालयापर्यंत संपूर्ण दाट लोकवस्ती प्राधिकरण ॲक्वायर म्हटलं संपूर्ण अनधिकृत अनधिकृत ते अतिक्रमणच म्हणतात, पण प्राधिकरण ॲक्वायर लँडवरती ते बांधकाम होतं.
प्रचंड दाट वस्ती. हा, अनधिकृत बांधकाम सगळं अतिक्रमण. <laughs> बरोबर.
तो मतदार फार मोठा आहे, त्यांच्यासाठी काय करणार?
नाही, असं जर लोकांना सर्वात जर विश्वासात घेऊन आज अनधिकृत घराची किंमत अशी असते की घर असतं फक्त, त्याची व्हॅल्यू शून्य असते.
व्हॅल्युएशन असते.
तर मी त्यांना तसं जर सगळ्या लोकांच्या मीटिंग घेऊन त्यांना समजून जर सांगितलं तुम्हाला ते घराची व्हॅल्युएशन वाढवायची असेल तर PM जसं आता आपण SRA करतो तसं नवीन TP scheme चांगल्या पद्धतीने PMRD कडे जाऊन जर चांगला प्रस्ताव दिला आणि जास्त FSI आणला तर त्यांना जेवढा FSI आहे तेवढा FSI देऊन जर त्याचा काय आपल्याला चांगला सुधार एक चांगला प्रकल्प करता येईल का?
हो हो हो.
घर संकुल त्या धर्तीवर नव्हे पण त्या पद्धतीनं चांगला एक भले व्यवसाय होऊ दे तिथं, भले PMRDने व्यवसाय करू दे, मी म्हणतो कोणता बिल्डर येऊन दे, पण तो उत्तम जर चांगल्या पद्धतीने जर घराचं नियोजन केलं आणि हक्काचं घर की जे उशाला घर राहील त्याच्यावर तुम्ही कर्ज घेऊ शकता, त्याच्यावर तुम्ही काही अडचण आली तर आता काय ते घर फक्त रिडेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून माझ्या डोक्यात असा प्रस्ताव आहे, पण ते लोकांवर आहे, लोकांनी मान्य दिलं तर, नाही तर ते काय लोक म्हणतील, मला तसं म्हणणार नाही, माझी विश्वासार्हता आहे, मला काय व्यवसाय करायचा नाही.
बरोबर बरोबर. रिडेव्हलपमेंट थोडी. हो बरोबर, लोकांनी मान्यता दिली तर
मी चिलेकर माझ्या प्रभागामध्ये कधी कुठलाही व्यवसाय केलेला नाही.
छान छान.
हा, मी
नाही, राजकारणातून धंदा, धंद्यातून राजकारण हे कधी मोडीतच काढ, त्याला काय अर्थ
नाही मग आपल्या म्हणून तर इथं बसलोय आणि तंदुरुस्त आहे, त्यामुळं त्या काय मला काय अशी कुणाची शिव्या शाप हाय लागलेली नाही, मी कुणाला देत नाही कधी. आणि त्यामुळं माझे ह्या वार्डामध्ये माझा प्रतिस्पर्धी कोण आहे तुम्ही विचाराल तर मला माहित नाही, का तर माझ्या कामावर मी उभं राहणार आहे, माझ्या कर्तृत्वावर मी उभा राहणार आहे.
क्या बात. बरोबर बरोबर.
मागं कसं माझा पराभव झाला हे मोरया गोसाईला माहिती, त्यामुळे आता प्रत्यक्ष प्रचाराला माझ्या मोरया गोसाई असणार आहे.
हो, <laughs> ग्रेट. भाऊसाहेब, पक्ष कोणता पण आता?
पक्ष अजितदादांचा, हो, राष्ट्रवादी काँग्रेस.
अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस. पण तिथे भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र लढणारे, स्वबळावर लढणार,
नाही, जरी समजा लढत झाली तर आम्ही मित्र पक्ष म्हणून लढू.
मित्र पक्ष
भारतीय जनता पक्ष का आमचा उलट त्यांनी माझं थोडं उजवं काम असेल तर मला भाजपने पण मतदान करावं, मी परत तुमच्याकडे येणार आहे सगळे.
राज्यात सत्तेतच आहे, बरोबर. नाही, खरं खरं खरं.
आपण सगळे <coughs> मिळूनच करणार आहे ना, तर मग मला का बाहेर बसवता? <laughs> त्यामुळे भाजपला पण आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो, माझं जर थोडं काम चांगलं असेल तर तुम्हाला समर्पक असलेलं काम माझं असेल, राष्ट्रीय संघाला जर माझं समर्पक काम असेल तर त्यांनी मला आपल्या माध्यमातून, खरं माझे सगळे ते सगळ्यांचे संबंध अतिशय चांगले आहेत आणि त्यांनी मला कायम साथ दिलेली आहे.
सर्व काही समजतो, काय प्रश्न नाही.
मी पहिला शाखेतच होतो चापेकर ह्याच्यात, मी पहिला सभासद आहे तिथला.
बर बर.
लहानपणी आमचं सगळे तिकडेच, देव पंढरपुरे, रबडे हे सगळे आमचे मित्रपरिवार, सगळे घरातले एकमेकांचं जेवण करणं, असे आमचे रिलेशन्स. आमच्या गावामध्ये चिंचोडचं एक वैशिष्ट्य आहे, कधीच जातीवाद नाही झाला.
छान. नाही, ते खासियत आहे, गावाची खासियत आहे.
म्हणजे आमची मशीद मस्जिद जी आहे ती सुद्धा आम्हाला मंदिर वाटतं.
बरोबर आहे.
म्हणजे आमचा हमीद असेल, आम्ही अनेक मित्र आहेत माझे असे, पिंजारी असेल तिथं कुटुंब, पिंजारी तर मूळ गावाले.
बरोबर.
आमच्या गावात असं नाही हा ब्राह्मण वाडा किंवा हा अमुक वाडा तमुक असं काही नाही.
तसं नाही.
आम्ही सगळे एकमेकातले असतो, एकमेकांना. आता माझे सगळे मित्र देव पंढरपुरे हे ते त्यांच्याबरोबर आम्ही बरोबर मोठे झालो, दामोदरे वगैरे सगळे आम्ही एका वर्गातच 10-10 5-5 वर्ष एका एका वर्गात होतो. पण माझ्याकडे तसं काही नाही, माझ्याकडे पण त्या दृष्टीने कुणी बघत नाही. मी विनाकारण कशाला टीका करू.
मतदार यादी भाऊसाहेब आज प्रसिद्ध झालेली आहे. मतदार यादीचं तुम्ही पाहिलं असेल, तुमचा एकूण साधारण मतदार किती आहे?
58,212 का काहीतरी आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हा 58,000.
टोटल मागच्या वेळेस किती होता?
हा मागच्या वेळेस पण आसपासच होतं, पण हा जवळपासच होतं.
म्हणजे जवळपास होता.
आता वाढलं, वाढतं तो काय तोच गोंधळ आहे. काय काही काही लोक बनावट प्रवृत्तीचे असतात ना, ते असले घाणेरडे खेळ करतात, बोगस वोटिंग वाढून ठेव, तो एक मोठा धंदा आहे या लोकांचा.
हा, नवीन स्कीम वाढत चालल्या त्याच्यामुळे वाढतंय. हा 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 हा. बोगस वोटिंगसाठी, बरोबर.
त्यामुळे ते काम करून उभे राहून दे ना माझ्यासमोर.
नाही, तुमचा तो विषय व्हायचा नाही.
आम्ही असले काम करत नाही. म्हणजे आता समजा एका घरात तुम्ही आता दोन चिलेकर वहिनी आणि तुम्ही राहताय, मग चिलेकर आडनावाचे नाव तुमच्याकडे 10-12 टाकायचे,
अच्छा, म्हणजे जाणीवपूर्वक तसं.
असं करतात. तिथं आमच्याकडे आहेत अति चाणक्य मंडळी आहेत काही, पण बघू आता ह्यावेळेस प्रत्यक्ष मोरायोग असेल प्रचाराला असला कारणानं आता ते गणपती सोडून फिरल्याशिवाय राहणार नाही. <laughs>
नाही, खरंय, खरंय. भाऊसाहेब, ओव्हरऑल संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातले प्रमुख व्यक्तिमत्व, नेते, ज्यांनी या शहराला खऱ्या अर्थाने सांस्कृतिक चळवळ काय असते ते शिकवली, या शहराचं सांस्कृतिक ओळख निर्माण करून दिली. इतकंच नाही तर तुम्ही भाऊसाहेब भोईर म्हटल्यावरती भोईरनगर, पिंपरीतला तो प्रेमलोक पार्क, दळवीनगर हा जो पट्टा आहे हा कशा पद्धतीने विकसित झालेला आहे मी स्वतःच पाहिलेला आहे. वेल प्लॅन, अगदी तिथे कुठलाही असा बकालपणा नाही आहे. आता पलीकडचा जो परिसर संपूर्ण त्यांच्या प्रभागामध्ये आहे, भाऊसाहेब भोईर यांची ती कल्पना आहे की पुढच्या काळामध्ये जर लोकांची संमती मिळाली तर त्या परिसराचा संपूर्ण कायापालट करायचा आणि त्या आधारावरती आतापर्यंत केलेल्या कामाच्या आधारावरती मतं मागायची आहेत आणि त्यांच्यासारखे व्यक्तिमत्व हे सभागृहात तसं असलं पाहिजे. भाऊसाहेब, तुम्ही आमच्याशी चर्चा केली, वेळ दिला, खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
तुमचे आभार. आणि मी नागरिकांना पुन्हा एकदा नम्र आव्हान करतो, अतिशय मतदान कुणालाही करा, पण योग्य व्यक्तीला डोळसपणे मतदान करा. अहो, आपण एका 5 वर्षासाठी आपल्या परिसराचं नुकसान करत असतो, याचं सर्वांनी जाणीव ठेवावी. मला विसरू नका, माझं काम विसरू नका, योग्य व्यक्तींना न्याय द्या. धन्यवाद, नमस्कार.
Thank you.